बघा, एका समभुज चौकोनाच्या एका कर्णाची लांबी 28 सेंटीमीटर असून त्याचे क्षेत्रफळ 168 चौसेमी आहे, तर त्या चौकोनाच्या दुसऱ्या कर्णाची लांबी किती असा प्रश्न. सोडवायचा कसा लेकरांनो? प्रस्तुत प्रश्न सोडवण्यासाठीच सूत्र असं की समभुज चौकोनाचे क्षेत्रफळ एका कर्णाची लांबी दर्शवली असता दुसऱ्या कर्णाची लांबी काढायची कशी? प्रस्तुत सूत्राचा अवलंब. सूत्र आहे 1/2 गुणिला कर्णाच्या लांबीचा गुणाकार. ह्या काही महत्वाच्या गोष्टी पक्क्या पाठ करा. इथं क्षेत्रफळ दर्शवलं 168 चौसेमी, 1/2 गुणिला एका कर्णाची लांबी 28 सेंटीमीटर, दुसऱ्या कर्णाची लांबी किती असा प्रश्न. दुसऱ्या कर्णाची लांबी उदाहरणार्थ यक्स. आता हा भाग द्या, 2 गुणिले 14 28, 168, 1 गुणिला 14 गुणिला यक्स, 168 बराबर 14 यक्स. 168 कड येताना 14 भागीला समोर एकटे यक्स आणि हा भाग जातो 12, म्हणजे 12 सेंटीमीटर बराबर यक्स. अर्थातच प्रश्नाचं उत्तर दुसऱ्या कर्णाची काय हो लांबी 12 सेंटीमीटर. हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. समभुज चौकोन, समांतरभुज चौकोन ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.